आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रायगड जिल्ह्यातल्या पालकांनो, जरा इकडे लक्ष द्या. मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पाठवताना खिशाला किती झळ पोचते याचा विचार न करता पालक केवळ रंगीत संगीत ड्रेस घालायला मिळतील आणि शहरातल्या मुलांसारखा आविर्भाव येईल या भावनेच्या पोटी इंग्रजी माध्यमाच्या शाळांची निवड करतात. परंतु रायगड जिल्ह्यातल्या मराठी माध्यमाच्या शाळा इंग्रजी माध्यमाच्या शाळांना मागे टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. ते कसे जाणून घेऊया. इंग्रजी माध्यमाच्या मुलांना जर वेगळे विषयाचे क्लास लावायचे असतील तर हजारो रुपये भरावे लागतात. पण इथे बघा, रायगड जिल्हा परिषद संचलित माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी व माननीय उपशिक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने आयोजित इयत्ता 5वी शिष्यवृत्ती 5 दिवस मार्गदर्शन शिबिराचे आयोजन न्यू इंग्लिश स्कूल चणेरा येथे करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या शिष्यवृत्तीसाठी असणारे मार्गदर्शन हे पूर्णपणे मोफत आहे. यासाठी रत्नाकर पाटील सर, राहणार पनवेल, राजू गणपत विटेकर, रवींद्र हरिभाऊ फडके, शाळा मालाठे, तालुका तळा, रमेश महादेव दौड, शाळा गायमुख, तालुका तळा, मंगल काशीनाथ झाडबुके, टोळखुर्द, माणगाव, रेश्मा जमादार, संभे, रोहा, अप्पासाहेब खेडकर, विवेक पोटे, शाळा तांबडी. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड जिल्हा परिषद श्री बास्टेवाड सर, शिक्षणाधिकारी गुरव मॅडम, उपशिक्षणाधिकारी रायगड जिल्हा परिषद संतोष शेडगे सर आदींचे विशेष सहकार्य लाभले. तर असा आहे मार्गदर्शन शिबिर, आपण जाणून घेऊ.
कुठून आलात? काय हा उपक्रम आहे?
मी या मुलांसोबत, मी माझा मूळ पनवेल, तर पनवेलवरून मी या मुलांना सर्व रायगड जिल्ह्यातील जी गरिबांची जिल्हा परिषदेची जी मुलं आहेत त्या मुलांना जुलै महिन्यापासून त्यांचे ठिकठिकाणी म्हणजे प्रत्येक तालुक्यात जाऊन त्यांचे इयत्ता 5वी शिष्यवृत्तीचे क्लास घेऊन त्यांना तयार केलं आहे आणि त्यांना तयार करून त्यांची आत्तापर्यंत निवासी 5 शिबिरं झाली आणि हे 6वं शिबिर आज आम्ही रायगड जिल्हा परिषद शाळा चणेरा आणि न्यू इंग्लिश स्कूल चणेरा या ठिकाणी आम्ही हे 6वं निवासी शिबिर 5 दिवसांचं या ठिकाणी आयोजित केलं आहे. या ठिकाणी उरण, महाड, पनवेल, त्यानंतर माणगाव, तळा, रोहा, पेण अशा वेगवेगळ्या तालुक्यातून जवळपास 100 मुलं या ठिकाणी आलेली आहेत आणि ती 5 दिवस या ठिकाणी राहणार आहेत. आणि अशा पद्धतीने इयत्ता 5वी शिष्यवृत्तीची त्यांनी तयारी करून घ्यायची आहे. आम्ही त्यांना विविध प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून तसेच अनेक त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडून कशा पद्धतीने मुलं पुढे जातील यासाठी आम्ही प्रयत्न करणे. आम्हाला खरं जर पाहिलं तर हा जो उपक्रम सुरू होण्याचा मागचं कारण जर बघितलं तर मी पाहिलं की जिल्हा परिषदेच्या विद्यार्थी हा राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये येत नाही. का बरं? का जिल्हा परिषदेची मुलं का एवढी कमजोर आहेत? तेव्हा मी ध्यास घेतला आणि माननीय बोष्टेवार साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच शिक्षणाधिकारी गुरव मॅडम, आमचे उपशिक्षणाधिकारी शेडगे साहेब यांच्या मार्गदर्शनातून हा उपक्रम सुरू झाला. आणि आमचं ध्येय आहे की यावर्षी आपल्या जिल्हा परिषदेची कमीत कमी 5 मुलं तरी राज्य मेरिट लिस्टमध्ये सिलेक्ट झाली पाहिजे आणि त्यांचा सत्कार 15 ऑगस्ट या रोजी माननीय पालकमंत्र्यांच्या हस्ते व्हावा अशी आमची मनीषा आहे. तसंच जिल्हा परिषदेची कमीत कमी 100 विद्यार्थी हे जिल्हा मेरिट लिस्टमध्ये यायला पाहिजेत यासाठी हा सर्व खटाटोप चालू आहे. मुलांनी त्यांच्या पालकांचं खूप सहकार्य आहे. लांबून लांबून नेहमी पालक या मुलांना घेऊन येतात आणि आपल्या मुलांच्या का त्यांनीसुद्धा का गरिबांच्या मुलांनी का भरारी घेऊ नये का? गरिबांची मुलंसुद्धा पुढे मोठी झाली पाहिजे, कोणी कलेक्टर झालं पाहिजे, कोणी इंजिनियर झाला पाहिजे, कोणी डॉक्टर झालं पाहिजे, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गरिबांची मुलं झाली पाहिजे, आमच्या जिल्हा परिषदेची मुलं झाली पाहिजे. म्हणून त्यांची जी, कारण का पुढच्या आयुष्यामध्ये 12वीनंतर आपण पाहिलं तर स्पर्धा परीक्षेशिवाय पर्याय नाही. मग स्पर्धा परीक्षेंना आपली जिल्हा परिषदेची मुलं ही टिकली पाहिजेत आणि त्यांना पुढे चांगलं यश मिळालं पाहिजे, म्हणून ही त्यांची पूर्वतयारी आहे. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास उभा करून त्यांना गगन भरारी घेण्याचा आमचा ध्यास आहे. धन्यवाद.